हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की पितृपक्षात फक्त एकदा आपल्याला इथे काळ्या तिळांचं दान करायचं आहे. तर ते दान नेमकं कुठे करावं, कसं करावं, त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आवर्जून करा. तर बघा, अठरा सप्टेंबरपासून हा पितृपक्षाचा काळ सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्ष संपणार देखील आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाचा काळ हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा समजला जातो आणि असं देखील म्हट मानलं जातं की पूर्वज हे श्राद्ध पक्षामध्ये पृथ्वीवरती येतात आणि पिंडदान मिळाले की ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन निघून जातात. तर दोष निवारण्या निवारण करण्यासाठी हा श्राद्ध पक्षाचा कालावधी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, पुराणशास्त्रामध्ये तीन ऋण सांगण्यात आलेले आहे. तर पहिला म्हणजे देवऋण, दुसरा ऋण म्हणजे ऋषी ऋण आणि तिसरा ऋण म्हणजे पितृ ऋण, असे तीन प्रकारचे ऋण सांगितले गेले आहेत. यामुळे त्यामुळे पितृदोष दूर होणे, पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा पितृ पंधरवडा जो माळाचा महिना आहे तर तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तर या श्राद्ध पक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या नावाने जेवण दिलं जातं आणि हे जेवण एका पात्रावरती जेवण वाढून पूजा करून नमस्कार केला जातो आणि नंतर आपण जे आपण हे कावळ्यांसाठी गच्चीवरती ठेवतो. किंवा आमच्या इकडे आता कावळा जर नाही मिळाला, नाही आला वेळेवरती, तर हे जे पातर आहे तर ते त्या व्यक्तींचे म्हणजे आपण एखादा एखाद्या पुरुषांचे पाय पूजत असतो, पाय धुतो, पाय त्या पायाचं पूजन करतो आणि त्या व्यक्तींना जेवण देतो. तर दुसरं पातर आपण फोटोसमोर ठेवून आपल्या पितरांच्या नावाने तो नैवेद्य आपण कावळ्याला ठेवतो. तर कावळा जर नाही मिळाला, नाहीच आला, तर ते अन्न वाया जाण्यापेक्षा गाईला ती पातर आम्ही देतो. आता तुमच्या इकडे जशी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही करत असाल, मी असो मी माझं सांगितलं. तर गाईला दिलं जातं. खरं तर शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला अन्न पाणी देणे हे खूप शुभ मानलं जातं.
जर आपण या पितृपक्षामध्ये कावळ्यांना घास खाऊ घातला तर अनेक दोषांपासून आपली मुक्ती होते, त्याचबरोबर ऋणातून मुक्ती होते. तर यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या श्राद्ध पक्षाच्या पंधरा दिवसामध्ये करण्यासाठी अतिशय काही महत्त्वाचे प्रभावशाली उपाय सांगितले गेले आहे. तर म्हणूनच मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर या श्राद्ध पक्षामध्ये मध्ये पंधरा दिवसात हा उपाय एकदा तरी आवर्जून नक्की करून बघा. तर या श्राद्ध पक्षात पंधरा दिवसात एकदा का होईना हा आपल्याला उपाय अशा ठिकाणी करायचा आहे किंवा अशा ठिकाणी आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहे. त्यामुळे काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपला शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन जाईल आणि प्रत्येक कामात यश मिळून आपली भरभरून अशी प्रगती होईल, आपल्या घरांची भरभरून प्रगती होत जाईल. तर असा हा अतिशय महत्त्वाचा उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि स समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हा श्राद्ध पक्षाचा काळ आपल्या आयुष्यातील अनेक समस्या अडचणी कमी होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश प्राप्ती होण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. याचं कारण असं की पितृपक्षामध्ये जर आपण आपल्या पितरांची काही सेवा केली तर ती नक्कीच आपले पितर हे आपल्यावरती सदा प्रसन्न राहतात आणि आपल्याला सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद देऊन ते तृप्त होतात. जर आपल्या कुटुंबाला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला बऱ्याचशा संकटांचा सामना करावा लागू शकतो. जसं की घरामध्ये पैसा, सुख संपत्ती असूनही त्याचा आपल्याला आनंद घेता येत नाही किंवा रात्रीची आपल्याला शांत झोप येत नाही, मनामध्ये सतत कोणते ना कोणते विचार येतात आणि घरामध्ये आर्थिक स्थिरता नसणे व मुलांची प्रगती न होणे, मुलांचं लग्न न जमणे किंवा एखाद्या उद्योगधंद्यामध्ये आपलं नुकसान होणे, पैसा विनाकारण खर्च होणे, तसेच मूलबाळ न होणे, घरामध्ये सतत मतभेद होणे, ही सर्व पितृदोषांचीच कारणे आहेत. या अशा गोष्टीमुळे आपल्याला त्या दुःखांचा, संकटाचा सामना करावा लागत असतो. तर म्हणूनच आपण जर या पितृपक्षामध्ये तर्पण, पिंडदान, श्राद्ध हे करण्याबरोबरच जर काही असे उप विशेष उपाय केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारची संकटे, अडचणी, दुःख दूर होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला जर असा कुठला त्रास जाणवत असेल तर तुम्ही हे उपाय पितृपक्षामध्ये आवर्जून करून बघा. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तो आता सांगते, तर समजून घ्या आणि अवश्य करा. तर या पितृपक्षामध्ये सकाळी आपण लवकरच उठायचं आहे आणि आपली सकाळची जी नित्यकर्म आहे तर ती आपल्याला आटोपून घ्यायची. आंघोळ झाल्यावरती एक आपल्याला आता तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपण जसं सूर आणि आपण जसं सूर्याला अर्घ्य देतो तसं हे पाणी आपल्याला आपल्या दारामध्ये उभं राहून दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला अर्पण करायचा आहे. आपण जसं सूर्याला अगदी हळूहळू धा आपल्याला धार लोट्यातील द्यायची आहे, अर्घ्य द्यायचा आहे आणि आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या जेव्हा आपल्या लोट्यातील पाणी संपेल त्यानंतर आपल्याला पितरांना नमस्कार करायचा, आपल्या मनातील इच्छा बोलायची, आपल्या कुटुंबाला सुख समृद्धी मिळावी, आनंद मिळावा, चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी आपल्या पूर्वजांकडे प्रार्थना करायची. चुकी झाली असेल काही त्याची क्षमा मागायची. हा उपाय आपल्याला दारामध्येच करायचा आहे. तुम्हाला जर आता रोज करणं शक्य होत न असेल तर तुम्ही रोज करा, किंवा तुम्हाला आता रोज करणं शक्य होत नसेल हा उपाय तर तुम्ही एकदा तरी या पंधरा दिवसामध्ये एकदा तरी आवर्जून करा, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. त्यामुळे तुम्ही जर हा उपाय दररोज न चुकता नित्यनेमाने केला तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होईल आणि तुमचे पितर तुमच्यावरती कायम प्रसन्न राहतील आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर हा उपाय आपल्या घरातील जो आता मेन कर्ता पुरुष आहे त्यांनीच करायचा आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण पितर घालतो किंवा पिंडदान करतो तर घरातील जो मोठा मुलगा असतो तर मुलगा आहे तर तोच या पितरांचे पाय पूजत असतो आणि पितरांना जेवू घालत असतो. त्यामुळे घरातील कर्त्या व्यक्तीनेच हा उपाय करावा. तर आता बघा, जर आता दोन भाऊ असेल आणि ते विभक्त म्हणजे वेगवेगळे राहत असेल तर दोन्ही भावांनी हा उपाय करू शकता, कारण की पितृदोष हा घराला लागला तर सर्वच कुटुंबाला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागत असतात. तर अशा प्रकारे पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांना काळे तीळ टाकून हे पाणी अर्पण करायचं आहे. खरोखर ज्यांना पंधरा दिवस हा उपाय करणे शक्यच नाही तर अशांनी किमान एकदा तरी आपल्या पितरांच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी हा उपाय आवर्जून करावा. आता दुसरा उपाय म्हणजे आपण जिथे आपलं पिण्याचा माठ भरून पाणी भरून ठेवतो किंवा हंडे पाणी भरून ठेवतो तर तिथे आपल्याला किंवा आता आपण माठातलं किंवा हंडामधलं पाणी तर पित नाही, आता बऱ्याच असं म्हणजे नव्याण्णव टक्के घरामध्ये तर आरोच बसवलेला असतो, तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला एक दिवा रात्री म्हणजे संध्याकाळी दक्षिण दिशेकडे दिव्याच्या वातीचं तोंड करायचं आहे आणि तो आपल्या पितरांच्या नावाने आपल्या पितरांसाठी आपल्याला दररोज थोडेसे त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि तो दिवा आपल्याला पितरांच्या नावाने प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला नमस्कार करून दिव्याला आसन द्यायचं, दिव्याला नमस्कार करायचा आणि किमान अकरा वेळा तरी ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. आपल्या पितरांसाठी न चुकता न विसरता हा दिवा या पितृपक्ष काळात आपल्याला दररोज लावायचा आहे. तर अशा प्रकारे झा तुम्हाला सांगितलेले उपाय समजलेच असतील अशी मी आशा व्यक्त करते. व्हिडिओ तुम्हाला आवडेलच अशी आशा व्यक्त करते आणि व्हिडिओ कृपया आपल्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना शेअर करत जा. आपणही फायदा घ्या, दुसऱ्यांनाही फायदा घेऊ द्या, कारण हा आता पंधरा दिवसाचा काळ निघून गेल्यानंतर आपल्याला एक वर्षभर वाट बघावी लागेल आपल्या पितरांच्या सेवेसाठी. तसं तर आपण अमावस्येला उपाय करतच असतो, परंतु हा पंधरा दिवसाचा काळ जो असतो तर तो अतिशय खूप महत्त्वाचा आणि शुभ असतो. त्यामुळे तुमचे जे कोणी नातेवाईक असेल, ताई ब म्हणजे तुमची बहीण असेल, मावशी असेल, त्यांना आत्या असेल, अशा आपल्या नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून त्यांनाही त्या या आपल्या उपायांचा लाभ होईल, फायदा घेता येईल आणि त्यांच्या पितरांची सेवा त्यांच्या हातून घडेल. त्या त्याचं पुण्य ते तुम्हालाही लागेल आणि मलाही लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.